तुळजापूर प्रतिनिधी. तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ शिवारात अज्ञात कारणावरून पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याचा त्याच्या शेतामध्ये मोटरसायकलच्या शॉकअप्सरच्या स्टीलच्या रॉडने मारहाण करून खून करण्यात आल्याची घटना दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली असून या प्रकरणी तीन जणांवर खुनाचा गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील बार्शी रोडवरील सिंदफळ शिवारातील मयत सत्तर यासीम इनामदार यांची शेती असून दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास शेतामध्ये असलेल्या विहिरीतील मोटार चालू करण्याकरता गेले असता परत शेतामधून वापस न आल्यामुळे मयत यांचा मुलगा सोहेल यांनी शेतामध्ये जाऊन पाहिला असता मयत यांच्या डोक्यामध्ये मोटरसायकलच्या शॉकअप्सरच्या स्टीलच्या रॉडने मारहाण केल्याचं त्याच्या निदर्शनास आलं आणि रक्तस्राव होत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ सदर घटनेची माहिती त्याच्या चुलत्याला दिल्यानंतर दोघांनी मोटरसायकलवरून उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे उपचारासाठी दाखल केले, परंतु अधिक रक्तस्राव होत असल्या कारणामुळे पुढील उपचारासाठी सोलापूर येथे पाठवण्यात आले. परंतु तेथील डॉक्टरांनी सत्तार यासीम इनामदार यांना मयत घोषित केले. सदर घटनास्थळी दारूची बॉटल, सिगरेट, कुरकुरे पॉकेट, बियरची बॉटल व आंब्याच्या झाडाची कैरी असे सर्व साहित्य दिसून आले. सदर खुनाचं अद्याप कारण अस्पष्ट आहे. सदर घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख व पोलीस निरीक्षक अनिल मांजरे, बीट अंमलदार संजय लोखंडे, विलास माळी हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सदर आरोपीचा शोध सुरू असून या प्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे वसीम गफूर इनामदार, वय पस्तीस वर्ष, धंदा शेती, राहणार सिंदफळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार कलम एकशे तीन एक तीन पाच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस नुसार गणेश घाटशिळे, राहणार सिंदफळ व त्याचे दोन साथीदार असे तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल मांजरे हे करत असून सदर खून कोणत्या कारणासाठी करण्यात आला हे मात्र पोलीस तपासामध्ये सिद्ध होणार आहे.